शेतकरी आणि शेतकरी परिषदा हा वेगळा विषय राहिलेला नाही आहे. सर्वात जास्त लोकसंख्या शेती या उद्योगावर अवलंबून असलेल्या देशामध्ये आपण या शेतकरी परिषदेचं आयोजन हे सुद्धा नवं नाहीये. अनेक शेतकरी परिषदा झाल्या, पण काळाच्या ओघात शेतकरी आणि शेतीचं स्वरूप बदललं गेलं. त्यानुसार त्या त्या प्रचलित पद्धतींना फाटा देऊन आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी त्या परिषदा कामीच आल्या. त्यामुळं शेतकरी परिषदांचं आउटकम मोजणारी समीक्षक यांना शेतकरी परिषदांमधलं सक्सेस ऐवजी अनसक्सेसच दिसतं. पण एवढ्याही नैराश्याच्या गर्तेमध्ये अनेक धुरंधरांनी शेती आणि शेतीचं व्यासपीठ परिपूर्ण पद्धतीनं समाजाच्या पटलावर मांडून शेतकऱ्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो प्रयत्न उल्लेखनीय आहे, प्रशंसनीय आहे, कौतुकास्पद आहे. आणि त्यातलाच आजचा हा एक प्रयत्न सन्माननीय वंदनीय नामदार बच्चूभाऊ कडू आणि सगळ्याच शेती तज्ज्ञांच्या, त्यामध्ये अजित भाऊ नवले असतील आणि सगळेच मंडळी या ठिकाणी आहे, अनिलजी घनवट आहेत, विठ्ठलराजे पवार आहेत, सगळीच मंडळी या व्यासपीठावर उपलब्ध आहेत. या सर्वांचं सबंध शेतकऱ्यांच्या वतीनं शेतकऱ्यांचा प्रतिनिधी या नात्यानं या ठिकाणी स्वागत करतो. आपण सर्वांचे या ठिकाणी आभार सुद्धा व्यक्त करतो आणि आपणास धन्यवाद देखील देतो. खरं तर शेतकऱ्यांचा सहभाग आणि शेतकरी परिषदा याचं विस्तृत स्वरूप जर मांडायचं झालं तर शेतकरी परिषदांना इतिहास आहे आणि शेतकऱ्याच्या जगण्याला सुद्धा एक इतिहास आहे. शेतकरी परिषदांची सुरुवात कुठून झाली असेल? अनेक नामवंत विचारवंत आज शेतकरी आणि त्याचं फोलपण मांडताना दिसतात. आपल्या असलेल्या पदव्यांचा त्या ठिकाणी उपयोग करून शेतकरी आणि त्याला मिळणाऱ्या उपाययोजना आणि मग कसं नुकसान होतं या व्यवस्थेचं अशी मांडणारी बहादर याच देशात आहेत. पण त्यांनाच सांगावं असं वाटतं की तुम्हाला इतिहासाच्या पानावर सुद्धा डोकता आलं पाहिजे. तुम्हाला साने गुरुजींपासून सुरुवात करावी लागेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून सुरुवात करावी लागेल आणि सुरुवात करावी लागेल आणि परत यावं लागेल तुम्हाला शरद जोशी यांच्यापर्यंत. मग जेव्हा आपण हा अवलोकनाचा आडाखा घेतो यामध्ये आपण महात्मा फुलेंचा आसूड सुद्धा बघितला पाहिजे आणि त्या सगळ्यांच्या त्या काळातल्या असलेल्या शेतकऱ्याच्या समस्या आणि आत्ताच्या समस्या या समस्यांमध्ये विशेष असा बदल झालेला दिसत नाही. या ठिकाणी अनेक मान्यवर खाली पण बसलेले आहेत, पैकी देशमुख साहेब पण खाली बसलेले आहेत. जेव्हा आपण वेगवेगळ्या या सगळ्या विचारवंतांचे ब्लॉग वाचतो तर त्या असलेल्या समस्या आणि आत्ताच्या समस्या याच्यात फारसा त्या ठिकाणी मार्ग निघालेला दिसत नाही. बदललं ते काय, व्यवस्था कोटीच्या कोटी उड्डाणं घेते आणि शेतकरी लाखोच्या लाखो उड्डाणं घेते. हा फरक जसल्या तसा मेंटेन राहिलेला आहे आणि तो फरक इतका मेंटेन राहिला आहे की त्या काळातलाही शेतकरी आत्महत्या करतोय आणि आत्ताच्याही काळातला शेतकरी आत्महत्या करतोय. मग ह्या आत्महत्यावर बोलणारा तो वर्ग कुठे गेलाय? एका दुसऱ्याची ही जबाबदारी आहे का? ही जबाबदारी कुणाकुणाची आहे? त्या सगळ्या जबाबदार लोकांनी पुढे आलं पाहिजे आणि ते पुढे येणं म्हणजे आजची ही शेतकरी हक्क परिषद आहे. या शेतकरी हक्क परिषदेमध्ये आज तुम्ही जेव्हा सगळ्यात जास्त चेष्टा कोणाची झाली, जेव्हा साने गुरुजींनी शेतकऱ्यांना सोबत घेऊन लढा उभारला, त्याच शेतकऱ्यांना गर्दीचा भाग म्हणून 42-44 मध्ये स्वातंत्र्य सैनिक हे लेवल भेटलं, पण ही सगळी गर्दी शेतकऱ्यांची होती, ही कुठं अंडरलाईन केलेलं दिसत नाहीये. त्याच शेतकऱ्यांच्या आधारे ते स्वातंत्र्याचं आंदोलन यशस्वी झालं. नंतरच्या काळात जेव्हा जेव्हा शेतकरी हे संघटित झाले त्या शेतकऱ्यांच्या संघटितपणाचा फायदा मेनस्ट्रीम मधल्या असलेल्या लोकांनी घेतला, पण शेतकऱ्यांना त्याचा फायदा किती मिळाला याचं अवलोकन करण्यासाठी या हक्क परिषदा पुढे आलेल्या आहेत. मग जेव्हा आपण या अवलोकनाची ही पद्धत बघतो, शेतकरी त्या यशानंतर बाजूला का पडतोय याचं सुद्धा अवलोकन आणि समीक्षण या ठिकाणी झालं पाहिजे. आम्ही गेली 11 वर्ष बच्चूभाऊंच्या नेतृत्वात काम करतोय, पण बच्चूभाऊंच्या नेतृत्वात काम करताना जर डॉक्टर बाबासाहेब आज या ठिकाणी असते तर त्यांनी कशी सत्ता हलवली असती? त्या सत्ता हलवण्यामध्ये जर साम्य दिसलं तर ते कुठल्या नेतृत्वात दिसलं तर ते बच्चूभाऊंमध्ये. बच्चूभाऊंचं नेतृत्व म्हणून नाही म्हणते, आम्ही अजित भाऊंच्या सोबतही किसान क्रांतीमध्ये काम केलं, त्यांच्यातही ती चुणूक दिसती. पण तो जो मुत्सद्दीपणा आहे, बाबासाहेब असते तर आजही म्हटले असते सत्तेचा भाग व्हा आणि सत्ता आपल्याकडे खेचून आणा, हे बाबासाहेबांनी म्हटलं असतं. आणि बच्चू भाऊंनी नेमकी तीच चुणूक ओळखली. डावपेच शेतकऱ्यांनी का करायचं नाही? शेतकऱ्यांना डावपेच जमले पाहिजे, त्या पेच प्रसंगातून सुटायचं कसं आणि त्यासाठी ही सत्ता वटवायची कशी, याचं मूर्तिमंत उदाहरण आजच्या मितीला बच्चूभाऊ कडू आहेत आणि राजूभाऊ शेट्टी आहेत, हे ओळखता आलं पाहिजे. पण का हो याच शेतकऱ्यांच्या नेतृत्वांना शेतकऱ्यांचीच असलेली पोरं प्रश्न का विचारायला लागली आहेत? या सोशल मीडियाचा दुधारी उपयोग आहे, त्या दुधारी उपयोगामध्ये आपल्याच नेतृत्वांच्या तलवारीवरती, आपल्याच नेतृत्वांच्या मानेवरती ही तलवार का चालवली जाते? मग सोशल मीडिया आणि शेतकरी याच्यातलं हे अंतर मिटवायचं कसं, याच्यासाठी सुद्धा आपल्याला समीक्षण करणं गरजेचं आहे. हे सगळं करत असताना नेतृत्व जर संपली तर चळवळी उभ्या राहत नाही. आज या पुण्यामध्ये ही चळवळ होतीये, ही हक्क परिषद होतीये. या हक्क परिषदेला इतकी माणसं गोळा करणं सुद्धा जीवावर आलेलं आहे, इतकी शेतकऱ्याची अवस्था कठीण झालेली आहे. अर्थकारण, अर्थक्रांती आणि शेतकरी याच्यातलं नातं फार दुरापास्त होत चाललेलं आहे. त्याच्या पोराचं लग्नाचं वय 35-40 पर्यंत आलेलं आहे. जिथं तुमचं जीवशास्त्र सांगतं की 18व्या 21व्या वर्षी त्यानं विवाहित झालं पाहिजे, तिथं तो 35व्या 40व्या वर्षी विवाहित होत असेल किंवा होतं का नाही अशा अवस्थेत असेल तर तो माणूस आहे की मनोरुग्ण आहे याची सुद्धा चाचपणी या निमित्तानं झाली पाहिजे. मग जर कुणी म्हणत असेल शेतकऱ्यांचे दिवस सुखाचे आहे, शेतकऱ्यांची चांगली पद्धती आहे, तर मग त्याच्या लग्नाच्यासाठी, विवाहित होण्यासाठी स्त्री त्याचा पुरुष म्हणून स्वीकार का करत नाही याची उत्तर शेतीच्या अपयशात लपलेली आहे. हे ठणकावून सांगण्यासाठी ही परिषद पुढे आली आम्हाला असं वाटतंय. आणि त्यासाठी एक एक जोडो अभियान आपल्याला तयार करावं, शेतकरी जोडो अभियान. आता मी ज्या प्रांतात आलो त्या नाशिकच्या चांदवड तालुक्यातनं, त्या चांदवड तालुक्याला कांद्याचं सेंट्रलाइज पॉईंट म्हटलं जातं, जिथं शरद जोशींची सगळ्यात मोठी चळवळ यशस्वी झाली. त्या सोग्रस फाट्याला इतिहास आहे. 5 ते 6 लाख समुदाय शेतकऱ्यांचा त्यावेळेस त्या ठिकाणी जमा झाला. तिथं कुठली साधनं नव्हती, सोशल मीडिया नव्हता, त्यावेळेस शेतकरी संघटित झाला. आदरणीय राजू शेट्टी साहेब या ठिकाणी आले. सगळ्यांनी मोठ्या टाळ्यांच्या गजरात आपण उभं राहून त्यांना टाळ्यांची सलामी दिली पाहिजे. आपल्या सगळ्यांच्यासाठी लढणारे बच्चूभाऊ कडू आणि राजूभाऊ शेट्टी, अजित भाऊ नवले ह्या सगळ्या जर माणसं एकत्र आली तर निश्चित या महाराष्ट्रासह देशाच्या इतिहासाला कलाटणी देणारी हे नेतृत्व आहे. परत एकदा टाळ्यांच्या गजरात आपण या सगळ्या नेतृत्वासाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.